मस्जिद के बाहर नमाज नहीं पढ़ सकते. मैं आ रहा था कल पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया.
रस्त्यावर नमाज पढणाऱ्या मुस्लिमांना रोखलं जातं, मात्र रस्त्यावर अनेक उत्सव साजरे केले जातात. आता वारी सुरू आहे, वारीमुळे रस्ते बंद होते असं विधान समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी सोलापुरात केलं होतं. हे विधान आता अबू आझमींच्या चांगलंच अंगलट आलं आहे. महाराष्ट्र सध्या वारीमय झाला आहे आणि रस्त्यावरील नमाज पठणाच्या मुद्द्याचे समर्थन करत असताना अबू आझमींनी वारीसारख्या संत परंपरेचा उल्लेख करत वारीला या मुद्द्यात ओढल्याने आता ह्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटताना दिसत आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी वारकरी संप्रदायांकडून आझमींच्या या विधानाचा समाचार घेतला जातोय. राज्यात सध्या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं आहे. अबू आझमी यांच्या विरोधात आज खानदेश वारकरी मंडळाच्या वतीने आझमींच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. आझमींनी वारकरीच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजाची माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दुसरीकडे Solapur अखिल भारतीय वारकरी मंडळाने आक्रमक भूमिका घेतली आहे. अबू आझमी यांनी विधान मागे घेतलं नाही तर होणाऱ्या परिणामांना समोर जाण्याची तयारी ठेवा असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी अप्पू बिराजदार, अखिल भारतीय वारकरी मंडळ सदस्य. काल समाजवादी पार्टीचा आमदार अबू आझमी याने वारी संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलं ते निषेधार्ह आहे. त्यांना वारीच्या संदर्भामध्ये काही जाण नाही. ते चुकून पुणे रोडला आले असल्यामुळं त्यांना गर्दी दिसली की काय अशा पद्धतीचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तरी इथून पुढं त्यांनी या वारकरी संप्रदाय आणि वारी या संदर्भामध्ये च कोणताही चकार शब्द न काढता शांत राहावं अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. त्यांना वारीमुळे गर्दी जाम झालेली दिसली, पण त्या वारीमध्ये एका महिलेने मांसाचे तुकडे आमच्या वारकऱ्याच्या अंगावर फेकले हे दिसलेले नाही. महाराष्ट्रामध्ये गोतस्करी होते, गोकत्तलखाने चालू आहेत, त्याच्याबद्दल ते कधी चकार शब्द बोलत नाहीत, पण केवळ धार्मिक तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं वक्तव्य ते करतात. माझी सरकारला विनंती आहे की अशा तो लोकांना तुम्ही वेळेवर चपराक लावा, अन्यथा होणाऱ्या पुढच्या काही वारकरी जर उग्र झाले तर त्याचा बोजा सरकारवर आणि त्याच्यावर जबाबदारीही राहील अशी मी त्या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायी वारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरी सुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे. जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वाच वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली, लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं, हे सर्व आम्ही ओळखून आहोत. जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाचरणी नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलनं चालू राहतील. आणि या शब्दामध्ये जर त्याला जर अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, यासाठी हे निवेदन आहे.
एक मिनिट.